राम राम विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काय घेऊन आलोय? आपल्या शरीरामध्ये 9 प्रकारचे स्थायी भाव असतात आणि त्या स्थायी भावाला वातावरण भेटलं की रसाची निर्मिती होते. हा, एखादा व्यक्ती रडतोय, तिथं वातावरण सर्वच रडत असेल आणि आपण जाऊन तिथे उभं राहिलो की मग काय होतं? आपल्याही डोळ्यातून पाणी वाहायला लागतं, म्हणजे रसाची निर्मिती झाली, करुण रसाची. असे 9 रस बाळांनो, 9 प्रकारचे स्थायी भाव आहे. मग आता हे वाचल्याच्या नंतर नेमका कोणता रस निर्माण होतो ते मला सांगायचं आहे. आटपाट नगरात दुधाचे तळे, तळ्यांच्या काठी पेढ्यांचे मळे. कशाचे मळे? पेढ्यांचे. नगरातील लोक सारेच वेडे, वेड्यांनी बांधलेत बर्फीचे वाडे. वाडे कशाचे? बर्फीचे. आंघोळीला पाणी घेतात दुधाचे आणि डोक्याला तेल लावतात मधाचे. फणस पोळीचे कपडे घालतात आणि सारे वेडे उलटे चालतात. हे वाचल्याच्या नंतर नेमका कोणता भाव तुमचा स्थायी भाव जागृत झाला आणि तुम्हाला काय वाटलं त्या रसाचं नाव कमेंट बॉक्समध्ये टाकायचंय. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.